तिसरी एक महत्त्वाची चाचणी आपण थायरॉईडच्या बाबतीत करतो, त्याला आपण न्यूक्लिअर स्कॅन म्हणतो किंवा टेक्निशियम स्कॅन म्हणतो. तर त्याचं काय महत्त्व आहे, जसं आपण मगाशी चर्चा केली की जन्मजात बाळाला जर थायरॉईड असेल तर त्या थायरॉईडचा प्रॉब्लेम हायपोथायरॉइडिझम काय आहे हे कळण्यासाठी आपल्याला ती टेक्निशियम स्कॅन नावाची टेस्ट करावी लागते. मग त्या स्कॅनमध्ये आपल्याला डिटेल थायरॉईड ग्रंथीची रचना कशी आहे, त्याचा आकार कसा आहे, त्याची साईज कशी आहे, त्याचं कार्यक्षमता कशी आहे, हे सगळे रिपोर्ट्स आपल्याला त्यात कळू शकतात आणि त्यानुसार आपण पुढची त्याची ट्रीटमेंट करू शकतो. दुसरी एक थायरॉईड ग्रंथीची तपासणी अशी असते ज्यामध्ये आपण पॅराथायरॉइड ग्रंथी म्हणजे थायरॉइडच्याच बाजूला वाटाण्याच्या आकाराच्या चार छोट्या ग्रंथी असतात, त्याला आपण पॅराथायरॉइड ग्रंथी म्हणतो आणि त्यामध्ये ती ग्रंथी ही कॅल्शियम लेवल मेंटेन ठेवण्यासाठी आवश्यक असते.
ओके.
तर आपल्या रक्तात जे कॅल्शियम नॉर्मल राहतं ते कसं राहतं, तर ते पॅराथॉर्मोन किंवा पॅराथायरॉइड ग्रंथीचा जो घटक आहे तो कॅल्शियम लेवल आपली मेंटेन करत असतो. मग कुठल्या ना कुठल्या कारणानं जर पॅराथॉर्मोन पॅराथायरॉइड ग्रंथीचा दोष असेल तर आपल्या शरीरात एकतर कॅल्शियम लो होतं किंवा हाय होतं. तर तसं जर कॅल्शियम फार लो राहत असेल तर त्या पॅराथायरॉइड ग्रंथीचा आपण दुसरा एक न्यूक्लिअर स्कॅन टेस्ट करतो आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्या त्या गोष्टी ह्या कळू शकतात.
Okay okay. आणि सर, थायरॉइड हा अनुवंशिक होऊ शकतो का?
हां, तर थायरॉइड काही अंशी अनुवंशिक आहे असं म्हणता येईल, कारण जर आपण बघितलं तर जर आईला असेल किंवा आजीला असेल किंवा मावशीला, आत्याला जर असेल तर चान्सेस त्या पुढच्या पिढीला थायरॉइड होण्याची शक्यता वाढते.
वाढते.
म्हणजे याचाच अर्थ काय की काहीतरी जेनेटिक फॅक्टर रिस्क आहे ज्यामुळं थायरॉइडचे प्रॉब्लेम हे कॉमनली असू शकतात. पण 100% जेनेटिक नाही आहे, तर काही वातावरणातील घटक आहेत, जसं आयोडीन डिफिशियन्सी, म्हणजे ज्या लोकांना आयोडीनची कमतरता होती त्यांना काही जेनेटिक त्रास नसला तरी थायरॉइड ग्रंथीला सूज येऊ शकते, थायरॉइड ग्रंथीचे दोष होऊ शकतात किंवा काही आपल्या खाण्यापिण्यातील गोष्टी आहेत त्यामुळे सुद्धा थायरॉइड ग्रंथीची कार्यक्षमता कमी जास्त होऊ शकते. तर काही अंशी आपल्याला म्हणता येईल की अनुवंशिक आहे, पण 100% अनुवंशिक नाही.
Okay, thank you sir.